आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
दोन हजार एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे, पंचवीसशे रुपये, एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे एकावन्न, अठ्ठावीसशे, तीन हजार, तीन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये डबल एस. दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे रुपये डबल एस.
अकराशे एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे रुपये, एकावन्न.
एक हजार पंधराशे रुपये एकावन्न, सोळाशे एकावन्न, सतराशे रुपये एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये डबल एस. एक हजार रुपये, अकराशे रुपये एकावन्न, बाराशे दहा, एकावन्न, तेराशे रुपये एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये डबल एस.
चारशे रुपये, चारशे रुपये तर नाना. शंभर, दीडशे रुपये नाना.
तीनशे, चारशे रुपये एकावन्न रुपये, एकशे रुपये, पाचशे, पाचशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, सहाशे, सहाशे अकरा, एकवीस, एकावन्न, सातशे, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, सातशे पन्नास, सातशे साठ, सत्तर, पंच्याहत्तर, आठशे दहा, वीस, तीस, चाळीस, आठशे पन्नास, नऊशे रुपये, नऊशे दहा, नऊशे वीस, नऊशे तीस, नऊशे चाळीस, नऊशे पन्नास, नऊशे साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार रुपये अमोल.
सोळाशे रुपये, सतराशे, अठराशे, दोन हजार, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे.
आगे सहाशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, सातशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, आठशे रुपये, आठशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, नऊशे, नऊशे दहा, वीस, तीस, चाळीस, नऊशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार अकरा, एकवीस, एकतीस, एकतीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे अकरा, एकवीस, एकतीस, एकवीस, एकावन्न, बाराशे रुपये, बारा.
दोन हजार.
दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, सत्तावीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार अकरा, एकवीस, एकावन्न, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, एकावन्न, पस्तीसशे, एकावन्न, छत्तीसशे, एकावन्न, सदोतीसशे, एकावन्न, अडतीसशे, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे एकावन्न, त्रेचाळीसशे एकावन्न, चव्वेचाळीसशे एकावन्न, पंचेचाळीसशे एकावन्न, शेहेचाळीसशे एकावन्न, सत्तेचाळीसशे, सत्तेचाळीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एकतीस, एकावन्न, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे एकावन्न, एकोणपन्नासशे, पाच हजार, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये एस डब्ल्यू.
एक्केचाळीसशे. एकावन्न. साठ. एकावन्न. साठ. एकावन्न. पंचेचाळीसशे. एकावन्न. शेहेचाळीसशे. एकावन्न. सत्तेचाळीस. एकावन्न. साठ. दोन हजार.
दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एस डब्ल्यू.
अठ्ठावीस. तीन हजार लिहा.
अकराशे रुपये घ्या.
एकोणचाळीस जळी बोलून घ्या.
एकशे एक हजार.
एक हजार, अकराशे, बाराशे, एकावन्न, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, दहा, एकावन्न, सोळाशे रुपये, एकावन्न रुपये, सतराशे, सतराशे पन्नास, अठराशे रुपये, अठराशे, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस डब्ल्यू.
एकावन्न. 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 पन्नास. साठ. एकोणीसशे. या दोन हजार.
एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा एकावन्न, तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस डब्ल्यू.
एकावन्न. एकसष्ट. एकावन्न. बाराशे. एकावन्न. तेराशे. एकावन्न. चौदाशे. एकावन्न. पंधराशे रुपये. एकावन्न. सोळाशे रुपये.
एकावन्न रुपये, सहाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये,
अकरा करून मांडा.
अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न एल डब्ल्यू.
एकावन्न करा मग.
बोला करडा. पाचशे रुपये, एकावन्न सहाशे, एकावन्न सातशे, एकावन्न आठशे रुपये, आठशे एकावन्न, नऊशे, नऊशे, नऊशे दहा, वीस तीस चाळीस, नऊशे पन्नास, एक हजार, एक हजार दहा, वीस तीस चाळीस, एक हजार पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे एकावन्न, तेहतीसशे एकावन्न, चौतीसशे एकावन्न, पस्तीसशे एकावन्न, छत्तीसशे एकावन्न, सदतीसशे, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये यस मार्का.
दोन हजार रुपये.
दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे एकावन्न, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये अमोल.
एक हजार रुपये.
अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, एकावन्न, पंधराशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे, सोळाशे दहा, वीस तीस चाळीस, सोळाशे पन्नास, सोळाशे साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये यस मार्का.
सातशे रुपये घ्या.
एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे दहा, एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी पुरे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये यस मार्का.
चौदाशे करा. पाचशे रुपये घ्या.
सहाशे रुपये, सातशे रुपये, एकावन्न, आठशे दहा, एकावन्न, नऊशे, एक हजार, एक हजार दहा, वीस तीस चाळीस, एक हजार पन्नास, एक हजार साठ, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये यस मार्का.
आठशे रुपये घ्या.
बोला. आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे दहा, एक हजार एकावन्न, अकराशे, अकराशे दहा, वीस तीस चाळीस, अकराशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे एकावन्न, तेहतीसशे एकावन्न, चौतीसशे एकावन्न, पस्तीसशे एकावन्न, छत्तीसशे एकावन्न, सदोतीसशे एकावन्न, अडोतीसशे, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये हे बी.
अकरा करा. बाराशे करा. दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे दहा, एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एस डब्ल्यू.
सहाशे सात झाले आता.
एक हजार रुपये.
एक हजार एक हजार एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी बाराशे एकावन्न तेराशे एकावन्न चौदाशे एकावन्न पंधराशे दहा एकावन्न सोळाशे अकरा एकावन्न सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये एल डब्ल्यू.
एकावन्न. एकावन्न करा.
एक हजार रुपये एक हजार एकावन्न एकशे एकाहत्तर अकराशे दहा एकावन्न बाराशे अकरा एकावन्न तेराशे तेराशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे रुपये एस के.
सहाशे रुपये.
सहाशे रुपये एकावन्न रुपये सातशे दहा एकावन्न आठशे रुपये आठशे एकावन्न नऊशे नऊशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर एक हजार रुपये एक हजार रुपये एस के.